मकर राशीच्या व्यक्तींना जुलै महिना कसा जाईल किंवा मकर राशींच्या व्यक्तींची जुलै महिन्यामध्ये काय परिस्थिती असेल, काय ऊर्जा असेल? मकर राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातली एनर्जी, जुलै महिन्यातील तुमची परिस्थिती काय असेल? मकर राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील ऊर्जा कशी असेल? मकर राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील ऊर्जा कशी असेल? जुलै महिन्यामध्ये मकर राशीच्या व्यक्तींची ऊर्जा कशी असेल? मकर राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील ऊर्जा. मकर राशीच्या व्यक्तींची जुलै महिन्यातील ऊर्जा. Three of Wands, Seven of Pentacles, Page of Wands, Ten of Pentacles. बघूयात जरा आता कार्ड्स दाखवते मी. पेज ऑफ सोर्ड्स, मकर राशींची एनर्जी पाहतोय जुलै महिन्यातली. King of Swords, Ten of Wands, Six of Swords, Nine of Pentacles, Ace of Pentacle, Two of Wands, Strength. आई जगदंबेला आवाज दिलाय आणि कुलस्वामीने आली नाहीये. खूप छान. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आई स्वतः कुलस्वामिनी तुमच्याबरोबर आहेत या महिन्यात. काय पाहिजे तुम्हाला अजून? Eight of Swords, Three of Wands, Seven of Pentacles, Page of Wands, Ten of Pentacles. अजून थोडेसे कार्ड्स घेऊया. मकर राशीची एनर्जी ऊर्जा कशी असेल मकर राशीच्या व्यक्तींची?
Ace of Cups, the Hangman, Knight of Swords, the Star. खूप छान. Page of Pentacles, King of Cups. मकर राशीची एनर्जी. बरं, स्ट्रॉंगली एनर्जी दोन आपण ठीक आहे, आधी निगेटिव्ह एनर्जी बघूयात. भूतकाळ पास्ट लाईफमध्ये एखाद्या व्यक्तीमुळे तुमचं बरंचसं नुकसान म्हणजे तुमच्या हातातलं काम त्यांनी काढून घेतलेलं आहे. एक काम म्हणा किंवा हो काहीतरी कामाच्या बाबतीतच आहे. तुम्ही जे काम करत होते ते काम तुमच्या हातून गेलेलं आहे. काही जणांचं थोडंसं कुटुंबाच्या बाबतीत काही अशा निगेटिव्ह गोष्टी घडलेल्या आहेत की त्याच्यामुळे म्हणजे अशी परिस्थिती झाली की खूप नाराज झाला त्या परिस्थितीतून आणि अशा बर्डन आणणाऱ्या व्यक्तीतून. एक पुरुष प्रधान व्यक्ती अशी आहे की त्या व्यक्तीचं असं की मी म्हणेल तसंच तू करायचंस किंवा तसंच तुम्ही करायचं. अशा पुरुष व्यक्ती जे तुमच्यावर काय म्हणतात प्रभुत्व गाजवणार, ते म्हणतील तसंच, तर त्या ओझ्याखाली तुम्ही आहात. दोन तीन एनर्जी आहेत. एक एनर्जी अशी आहे की पैशाच्या बाबतीत पण तुमचं नुकसान झालं आहे. म्हणतो आपण कसं म्हणतो की माझ्या तोंडचा घास काढून घेतला किंवा हो तोंडापर्यंत आलेलं पण ते हिसकावून घेतलं, माझ्या हातचं काम गेलं, मला मिळता मिळता गेलं, अशी घटना एकतर घडलेली आहे. किंवा आपण या महिन्याची एनर्जी बघतोय तर कामाच्या बाबतीत काहींच्या असं होईल की तुम्ही फक्त विचार करताय की मला हे काम करायचं आहे, या कामामुळे, हा निर्णय घेतल्यामुळे, हे काम केल्यामुळे मला एवढे पैसे मिळतील. तुम्ही फक्त विचार करताय, त्या कामाकडे फोकस आहे, ते कसं करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, मग मी करायचं आहे की नाही, या विचारांमध्ये तुम्ही आहात. तोपर्यंत तिसरीच एखादी व्यक्ती येऊन दुसरीच एखादी व्यक्ती ते काम करून पण जाईल.
मग त्याच्यामुळे काय होईल, तुम्ही जर हा महिना फक्त विचार करण्यातच घालवणार, जर घालवला की मी कसं करायचं आणि काय करायचं, तर हे नुकसान तुमचं होऊ शकतं की तुमच्या हातात आलेलं काम, तुमच्या हातात आलेला पैसा एखादी व्यक्ती, दुसरीच व्यक्ती ती घेऊन पण जाणार, म्हणजे ती ते काम करून मोकळं पण होणार आणि तुम्ही फक्त विचार करत राहणार. ही खूप स्ट्रॉंग एनर्जी. माझं सगळा फोकस पहिला त्याच एनर्जीवर गेला. मी म्हटलं ना, आपण आधी थोडंसं निगेटिव्ह घेऊयात, तर ती एनर्जी खूप स्ट्रॉंग आहे. तुम्ही ज्या कामाचा विचार करताय आत्ता जुलै महिन्यामध्ये, मकर राशीच्या व्यक्ती तुम्ही ज्या कामाचा विचार करताय, जास्त करून पैशाच्या बाबतीत, तुम्हाला एखादा व्यवसाय करायचा आहे, एखादं नवीन काम चालू करायचं आहे, मी काय म्हणते नवीन काम, त्याच विचारांमध्ये तुम्ही आहात की मी हे कसं करायचं आणि त्याच्यातून मला इन्कम कसं मिळेल, तर त्याच्यावर तुम्हाला कृती करण्याची, प्रत्यक्ष ॲक्शन घ्यायची, कृती करायची खूप गरज आहे. तसं जर झालं नाही तर तुमच्या हातातलं काम एखादी व्यक्ती हिरावून नेण्याची शक्यता खूप जास्त आहे. दुसरं नकारात्मक एनर्जी अशी की एखादी बॉसिंग वृत्ती काहींच्या आयुष्यात आहे की खूप ह्या माणसाचं बर्डन आहे, तो म्हणाल तसंच करावं लागतंय, ते ओझं तुम्हाला सहन होत नाही. मग काही व्यक्ती तुमच्या फॅमिलीला घेऊन तुम्ही त्या बंधनातून बाहेर पडताना दिसताय की बास मला आता शक्य नाहीये, या बंधनामध्ये थांबणं मला शक्य नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यातून बाहेर पडताना दिसताय की नाही, आता माझं काही सेल्फ रिस्पेक्ट आहे, मला काय हवंय, मला कशा पद्धतीने काम करायचंय, कोणत्या दिशेने जाय, मला माझे निर्णय घ्यायचे आहेत. आता तुम्ही म्हणताय तसंच तुमच्या बंधनामध्ये मी आता राहू शकत नाही, या विचाराने तुम्ही बाहेर पडणार आहात. अतिशय सुंदर एनर्जी पैशांच्या बाबतीत स्ट्रॉंग एनर्जी दाखवते. खूप छान संधी तुमच्या या महिन्यात, खूपच सुंदर संधी. इतके अप्रतिम कार्ड्स आलेले आहेत, अप्रतिम कार्ड, इतके स्टार तुमचे छान आहेत ना आता की ब्रह्मांड देतंय तुला, मी तुझ्यापुढे अख्खा डोह ठेवलाय, घे, तुला किती घ्यायचंय घे, तुला काय घ्यायचंय घे, तुला कोणत्या पद्धतीने घ्यायचंय घे. आई कुलस्वामिनी स्वतः सांगताय की मी तुला एक परिपूर्ण व्यक्ती बनवलेला आहे, ही सगळी ताकद, ही सगळी क्षमता तुझ्यामध्ये आहे की तू ते काम करून तुला पाहिजे ते यश तू सहज खेचून आणू शकते, ती ताकद मी तुला दिलेली आहे. थोडक्यात ब्रह्मांडाने तुम्हाला दिलेलं आहे, या महिन्यात ते भरभरून देतायत तुम्हाला, इतकं भरभरून देतायत ना तुम्हाला की आपण म्हणतो ना भगवान जब देताय तो छप्पर फाड के देता है. तर ते असं किती मी माझ्या ओंजळीमध्ये किती घेऊ असं होईल की ते ओसंडून वाहते. अशा सुंदर संधी येत आहेत.
त्या संधींकडे बघून तुम्हाला गोंधळायचं नाही, त्या गोंधळात पडायचं नाही की मी आता कसं करू, मी काय करू, यातली कोणती संधी मी घेऊ, मी कोणत्या दिशेने जाऊ, कोणत्या मार्गाने जाऊ, कोणत्या पद्धतीने मी ते काम करू. या विचारामुळे तुम्ही थोडेसे गोंधळलेले असू शकता. होतं असं, माणसाच्या पुढे अचानक असे छान रस्ते आले, सगळीकडनं छान रस्ते ओपन झाले की त्याला असं वाटतं मी आता कुठल्या म्हणजे हे करू का हे करू, असं करू का असं करू. तर हँग म्हणजे असं नाही व्हायचं की मग फक्त विचार कसं करू कसं करू कसं करू, एखादा येतोय हा ह्याच्याकडे एवढं आलंय आणि तो घेऊन जातोय, इतका पण नका विचार करू. अतिशय सुंदर एनर्जी, एनर्जेटिक एनर्जी आहे. खूप छान संधी आहे. तुम्ही आता या एनर्जीमध्ये आहेत. थोडंसं पैशाचं ताणतणावाचं वातावरण आहे. ताणतणाव म्हणजे कसं की या विचारांमध्ये आहात की मला हो आहे काम करताय, आत्ता हातात तुमच्या कामं आहेत, एकापेक्षा जास्त काम करताना मला दिसतायत काही व्यक्ती, पण असं झालंय की त्या कामातून जो मोबदला मिळतोय, त्या कामातून जे पैसे मिळत आहेत ते सफिशियंट नाही आहेत की आपण म्हणतो जीवनावश्यक रोजच्या गरजा भागवण्यासाठी, दैनंदिन जीवन जगण्यासाठी त्या कामातून मिळणारा मोबदला पुरेसा नाही. त्याच्यामुळे खूप असे हे आहात, म्हणजे ते एक ओझं आहे की कसं करायचं, मी माझी आवक कशी वाढवू, मी माझी संपत्ती कशी वाढवू, माझा पैसा मी म्हणजे असं काय करू की माझी संपत्ती वाढेल आणि माझी फॅमिली अशी खुश राहील, अशी छान. सगळ्यांना वाटतं ना की सगळ्या सुखसोयींनी युक्त घर असावं, सुंदर घर असावं, छान फॅमिली असावी, कुटुंबातील लोकांना सगळं देता यावं, हे सगळ्यांच्याच गरजा असतात. तसं तुमचेही ते स्वप्न आहे. त्या विचाराने तुम्ही त्या संधीकडे बघताय की मला माझी फॅमिलीला सगळ्या सुखसोयी द्यायच्या, छान सुखात ठेवायचं आहे त्यांना, त्यासाठी मी काय करू या विचारामध्ये आहात. खूप दूरदृष्टीने विचार करताय, त्या गोष्टीचा विचार करताय. काही जणांचं तुम्हाला परदेशात जाण्याची सुद्धा संधी, बऱ्याच जणांना कामानिमित्त परदेशात जाण्याची संधी मकर राशीच्या लोकांना नक्कीच या महिन्यात येईल. मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा जर कोणाला परदेशामध्ये कामानिमित्त जाण्याची तुम्हाला संधी येणार आहे की ज्याची तुम्ही बऱ्याच वर्षांपासून किंवा काही महिन्यांपासून तुम्ही या संधीची वाट बघताय, तर या जुलै महिन्यामध्ये तुम्हाला ती संधी नक्कीच मिळणार आहे. तुमचं स्वप्न आहे, काहींचं स्वप्न आहे की तुम्ही जे व्यवसाय करताय तर त्या त्या व्यवसायाचा नावलौकिक व्हावा, तुमचं नाव व्हावं, पूर्ण जगामध्ये देशभरात तुमचं नाव व्हावं, तुमचा नावलौकिक म्हणजे तुम्ही जो व्यवसाय करताय तो व्यवसाय पूर्ण जगभरातून तुम्हाला कसा करता येईल, तो कसा वाढवता येईल आणखी जास्त, याचा तुम्ही विचार करताय, तर ती संधी तुम्हाला या महिन्यात मिळतीये. नक्की त्याचा. आणि अतिशय स्पीडनी, अतिशय वेगाने तुम्ही त्या दिशेने पुढे जाताना दिसताय. आणि नक्कीच तुमचे स्टार्स पण खूपच छान आहेत. विचार करण्यात वेळ घालवू नका, अशी खूप छान सुंदर एनर्जी आहे. दोन एनर्जी आल्यात मकर राशीच्या, ज्यांना बर्डन वाटतंय एखाद्या व्यक्तीचं, तुम्ही त्याच्यातून त्या बंधनातून बाहेर पडणार आहात या महिन्यामध्ये. आणि पैशाच्याच बाबतीत, कामाच्या बाबतीत खूप स्ट्रॉंग एनर्जी आहे की तुम्हाला खूप छान संधी आहेत तुमच्यापुढं. पण तुम्ही जर त्याच्याकडे फक्त बघतच बसलात आणि त्याचा विचारच करत बसलात नुसतं, तर ते तुमच्या हातून जाण्याची शक्यता आहे. क्रिएटिव्हिटी, सर्जनशील, करेज, अतिशय मेहनती आहात, कष्ट घेताय, हील करा. कुठली गोष्ट आहे एखाद्या बंधनामध्ये आहात, स्वतःला त्या बंधनातून मुक्त करताय तुम्ही. इनर व्हॉइस, अलोननेस, इंटग्रेशन, शिवशक्ती. जिथे शिवशक्ती आहे तिथे समोरच्याला प्रश्न पडेल, कसं या व्यक्तीला एवढं मिळालंय, असं यश खेचून आणण्याची ताकद मिळते ज्यावेळेस शिवशक्ती बरोबर असते. थंडरबोल्ट, त्या एनर्जीमधून बाहेर पडायचंय, आत्मविश्वासाने पुढे जायचंय. ट्रान्सफॉर्मेशन, अतिशय सुंदर कार्ड्स. एक कार्ड आहे अजून, एक्झिस्टन्स. खूप छान वाटतं. जेव्हा दुसऱ्या डेकमधून पण तीच एनर्जी बाहेर पडते, सेम एनर्जी, जसं मी सांगितलं दोन एनर्जी. सर्जनशील आहात, खूप मेहनत घेताय तुम्ही. तुम्ही अशा बंधनामध्ये आहात की त्या बंधनाचा तुम्हाला खूप त्रास होतोय, तर तिथं मानसिकदृष्ट्या न अडकता ते बंधन तुम्ही तोडून टाकत आहात. ती एनर्जी आहे, तीही संधी तुम्हाला आहे या महिन्यात. तर तुम्हाला या दोन्ही गोष्टींवर निर्णय घ्यायचा. एक तर या बंधनातून तुम्हाला आता मोकळं व्हायचं आहे आणि तुम्हाला जे नवीन संधी, नवीन मार्ग दिसत आहेत, तुम्हाला स्वतःचा विकास करायचा आहे, स्वतःची समृद्धी कशी करता येईल, स्वतःचं काम कसं वाढवता येईल, तुमचं स्वतःचं नावलौकिक कसं वाढवता येईल, ह्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. तुम्ही फक्त विचार करत राहिलात तर ती गोष्ट तुमच्या हातातून जाणार. आत्ता जुलै महिन्यामध्ये अशी एनर्जी आहे की तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे आणि लगेच प्रत्यक्ष त्यावर कृती करायची आहे.
तुम्ही ज्या दिशेने चाललेला आहात, खूप स्पीडने चाललेला आहात, अगदी आत्मविश्वासाने चाललेला आहात, कारण का अतिशय सकारात्मक एनर्जी आहे. तुम्ही आत्तापर्यंत जी कामं केलेली आहे त्याच्यातून तुम्हाला बरेचसे अनुभव आलेले आहे आणि त्या अनुभवांवरून तुम्ही इतक्या आत्मविश्वासाने पुढे चाललाय की नाही, ही गोष्ट मी करणार, ती ताकद माझ्यात आहे. काही गोष्ट म्हणतात बघणारी लोकांना असं वाटतं की काय काय जमणार आहे ह्याला किंवा काय जमणार आहे का हिला हे करायला, पण नाही, तुमच्यामध्ये ती ताकद आहे. खूप सुंदर एनर्जी आणि यशाच्या दिशेने तुम्ही चाललेले आहात. तुमचा मार्ग योग्य मार्ग आहे, असेच पुढे चालत राहा. यिंग यांग ही शक्ती आहे, जिथे प्रेमाने पुढे जायचंय तिथं प्रेमाने जायचंय, मग जिथे असं दाखवायचंय की मी काही करू शकतो, मी माझं काम करण्यासाठी, माझं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी, माझं स्वप्न साध्य करण्यासाठी आत्ता मी काही करू शकतो किंवा मी काही करू शकते, या एनर्जीमध्ये आहात तुम्ही. अतिशय सुंदर एनर्जी. मकर राशीच्या लोकांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना शुभेच्छा असतात, पण अतिशय सुंदर आई जगदंबा स्वतः तुमच्याबरोबर आहे. हे ब्रह्मांड, त्याची कृपादृष्टी, कृपाशीर्वाद ती आहे तुमच्याबरोबर. ते संधी देत आहेत तुम्हाला, तर तुम्हाला त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. फक्त विचारांमध्ये राहताना दिसतंय की मी काय करू, या विचारांमध्ये राहिला तर हातातलं काम जाणार. तुम्हाला समाजामध्ये खूप छान प्रतिष्ठा मिळेल. एक आत्ताही आहे, तुम्ही तशा व्यक्ती आहात की तुमच्या शब्दाला एक मान आहे, तुम्हाला एक सन्मान आहे, प्रतिष्ठित व्यक्ती आहात. पण या महिन्यामध्ये असं काम, अशा गोष्टी तुमच्या हातून होणार आहेत की ती प्रतिष्ठा अजूनही तुम्ही वरच्या पदाला जाणार आहात असं दाखवतं आहे. खूप छान संधी कामाच्या बाबतीत, खूपच छान अबंडन्स तो तर या महिन्यात मिळणारच तुम्हाला. इतके सुंदर रस्ते, तुमचे स्टार्स आहेत, आई कुलस्वामिनी तुमच्या बरोबर आहे, तर का नाही तुम्हाला समृद्धी मिळणार? आस्क your angels, ब्रह्मांडाला प्रश्न विचारा, फक्त विचार करत बसू नका, त्यांना विचारा. आपण एक म्हणतो ना, त्यांना साकडं घाला, त्यांना आवाज द्या, इथून आवाज द्या, मला रस्ता दाखव, मला पुढे जायचंय, ते नक्की तुम्हाला रस्ता दाखवतील. If you believe, तुम्ही जर तुमच्यावर तुमचा जर विश्वास असेल तर हे जे काही अबेंडन्स आहे, काय म्हणायचं, ही जी छत्रछाया आहे कुलस्वामिनीची, एंजल्सची, स्वतः देवदूत, स्वतः ब्रह्मांड, त्यांची छत्रछाया, मी म्हटलं ना, कृपाशीर्वाद त्यांचे आत्ता तुमच्या डोक्यावर आहेत. फक्त त्या गोष्टीवर तुमचा विश्वास पाहिजे. Not the right time.
रिकन्सिडर, काही निर्णय घेताय का कामाच्या बाबतीतच? आता एनर्जी तर अशी आली की तुम्ही कामाच्या बाबतीतच निर्णय घेताय, तर ते निर्णय घेताना विचार करा असं ब्रह्मांड सांगतंय. काही गोष्टी अशा आहेत की आत्ता त्याच्यासाठी योग्य वेळ नाही आहे, म्हणजे त्याच्यासाठी थोडासा अजून वेळ आहे. थोडक्यात योग्य वेळी योग्य ते होईलच. तुम्ही जो निर्णय घ्याल त्याचा पुनर्विचार करायला सांगताय. मेडिटेशन, कशाच्या बाबतीत योग्य निर्णय घ्यायचा आहे कसा, हे स्वतः ते तुम्हाला ते मार्ग दाखवतायत, ते बघायची ते ऐकण्याची तुम्हाला गरज आहे. सिच्युएशन, हो हे कार्ड आलं होतं. तुम्ही असे असतं खूप टेन्शनमध्ये की आपण म्हणतो ना मानसिकदृष्ट्या असं टेन्शन आहे की मी माझ्या फॅमिलीला कसं काही थोडंसं फॅमिलीमध्ये नुकसान झालेलं आहे, पैशांची कमतरता जाणवत आहे तिथे, तर आत्ता तुमचा फोकस किंवा तुमचे विचार त्याच्यावर आहेत की माझ्या फॅमिलीला मी खुश कसा ठेवू शकतो किंवा खुश कशी ठेवू, कसं माझं इन्कम वाढवू. तर हो आहे ती परिस्थिती सुधारणार आहे, ही अशीच राहणार नाही. फॉरगिव्हनेस, काही लोकांच्यामुळे जर तुमचं काही नुकसान झालं असेल किंवा तुमच्या हातून काही चूक घडली असेल तर ती पूर्णतः विसरून जा, भूतकाळामध्ये राहू नका, हे ते कार्ड सांगते. किंवा तशा लोकांमध्येही अडकून राहण्याची काहीच गरज नाही आहे. ते स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतायत, त्या मार्गाने पुढे चालत राहा. एक गोष्ट, हे सगळं करताना ज्या संधी समोर येत आहेत, जे काम समोर येते, कामाच्या बाबतीतच जास्त दाखवता येते, कुठल्या व्यक्तीचे इंटेन्शन्स नाही आहेत ह्याच्यामध्ये. तर जे तुम्ही काम करताल व्यवसायाच्या बाबतीत जर काही मोठे निर्णय घेणार असाल तर फक्त एकदा खात्री करून घ्या, थोडासा पॉज घ्या. मी म्हटलं ना खूप या महिन्यात अतिशय स्पीडने तुम्ही पुढे जाताय की आणि मी सांगितलंय पण तसं की तुम्हाला फक्त विचार नाही करत बसायचं आहे, तुम्हाला निर्णय घेऊन पुढे जायचं आहे, पण थोडं काही क्षण थांबून की काय निर्णय घेताय याच्यावर विचार करून पुढे जा. अतिशय सुंदर एनर्जी, सकारात्मक राहा. खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबेची कृपादृष्टी अशीच तुमच्यावर अखंड राहू देत.